सध्या संपूर्ण MAHARASHTRA त आणि भारतभरात गणेशोत्सव अगदी थाटामाटात सुरू असून घनसावंगी तालुक्यातील मंगु जळगाव या ठिकाणी नवयुवक गणेश मित्र मंडळ गेल्या 20 वर्षांपासून एक आदर्श गणेश मंडळ म्हणून संबोधले जात आहे. या गणेश मंडळातील सदस्य आतोनात मेहनत घेऊन गणेशाची अगदी थाटामाटात 9 दिवस मनोभावी सेवा करतात. त्यामुळे हे गणेश मंडळ मंगु जळगावचे आदर्श गणेश मंडळ असून या गणेश मंडळातील सदस्य गेल्या 20 वर्षांपासून गणेश उत्सवात मोठी मेहनत घेत आहेत. 10 दिवसांपासून गणपती उत्सव हा भक्तिमय वातावरणात साजरा होत असून या गणपतीला आडाजवळचा गणपती म्हणून देखील संबोधले जाते. तसेच या गणपतीचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष, सचिव आणि पूर्ण सदस्यांनी गेली 20 वर्ष ही परंपरा चालू ठेवली आहे. प्रतिनिधी संतोष तळपे, NTV news Marathi, Ghansawangi, Jalna.